प्रशांत शेवाळे, आबासाहेब आपण इकडे यायचंय.
बाला इनाम महाराष्ट्रात जोड तोडे.
रघुनाथ गुरव यांच्या वतीने होत आहे.
त्यांना कुस्ती दिसू दे. आज जे उपस्थित आहे त्यांच्या डोळ्याचं तमाम कुस्ती शौकीन उद्या सकाळी घर बसल्या पठाण लागण्याचा प्रयत्न होता.
शुभम थोरात हा ओंड परिसरातला मल्ल आहे, विरुद्ध कुंडल
शुभम पाटील.
पण ओंकार चांगला तयारीचा आहे.
कारखान्याचा डाण्यावाघ पैलवान
फोटोग्राफर आपण फिरत राहावं लागतंय.
ओंकार ओंकार मदने हा
अतिशय सुंदर कुस्ती आहे.
अमोल साठे सर, कुस्ती लावून घ्या ती.
क्रांती साखरमधील अत्यंत चांगला मल्ल आहे.
अहो लावा किती हे अण्णा, अण्णा ये अण्णा ते अण्णा,
स्पॉन्सर आलेत. कुस्ती लावून घ्या, कुस्ती लावून घ्या ती.
या कुस्तीचे न्यायदानाचं काम पैलवान आणि गुटण्याला डाव टाकलेला आहे.
अण्णा ते अक्षया ते.
पैलवान ओंकार मदने याने मानेवर मानेभोवती आवळा आवळला आहे आणि घुटना मारण्याचा अत्यंत
हे बघा, सात पाहुणे आलेले आहेत.
ठिकाणी ओंकार मदने करीत आहेत.
अण्णा पाटलाच्या कुस्तीला पंच त्या कुस्तीला आणि अतिशय.
शुभम पाटील याला घुटण्यावर.